मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणी आरोपी वाल्मिक कराड याच्यासह सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि इतर आरोपींवरचं आरोपपत्र निश्चित झालेलं आहे. बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये सरकारच्या वतीने हे आरोपपत्र सरकारी वकिलांनी दाखल केलेलं आहे. हे आरोपपत्र दाखल करताना आरोपींनी आपलं म्हणणं मांडायला परवानगी मागितली होती, मात्र आरोप मान्य आहे की अमान्य आहे एवढंच सांगा असं न्यायालयाने सांगितल्यानंतर आरोपींनी आरोप मान्य नसल्याचं सांगितलेलं आहे. या प्रकरणात आता वाल्मिक कराड पूर्णपणे आपल्याला समजून घ्यायचं आहे की वाल्मिक कराडला हा फास्ट ट्रॅकवर जर खटला चालला तर साधारणपणे किती लवकर या खटल्याचा निकाल लागू शकतो आणि वाल्मिक कराड अडक तर धनंजय मुंडे यांचा मार्ग सुकर होणार आहे. कदाचित हे विधान ऐकून आपल्याला धक्का बसेल, परंतु आतापर्यंत अशाच बातम्या येत होता की वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झाल्याने धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होणार, परंतु आत्ताची गोष्ट अशी आहे की वाल्मिक कराड जर या प्रकरणात तर या उलट धनंजय मुंडेंचा राजकीय प्रवास हा सोपा होणार आहे. कसं ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार, आपण बोलतो आहेत मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपपत्रावर. अखेर हे आरोपपत्र दाखल करण्यात आलेले आहे. आरोपपत्र दाखल केल्यानंतर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आवादा कंपनीला जे खंडणी मागितली गेली होती आणि त्या खंडणीमध्ये संतोष देशमुख हे अडसर झाल्यामुळे त्यांचा खून करण्यात आलेला आहे. या खून प्रकरणातील आरोपीशी थेट वाल्मिक कराडचे संबंध आहेत आणि वाल्मिक कराड हाच या आरोपीतील मुख्य सूत्रधार आहे, अशा पद्धतीचं हे आरोपपत्र आहे. इतके दिवस वाल्मिक कराड यांनी आरोपपत्र दाखल होण्यापूर्वी बाहेर येण्यासाठी प्रचंड धडपड केलेली आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंधही जगजाहीर आहेत, त्यामुळे त्यावर आपण काही वेगळं बोलायची गरज नाही. वाल्मिक कराड यावर गुन्हा दाखल झाल्यानंतरही धनंजय मुंडे यांनी जाहीरपणे सांगितलं होते की हो, माझे त्याच्यासोबत संबंध आहेत आणि नंतर त्याच्या कुटुंबाला सुद्धा ते भेटायला गेलेले होते. या प्रकरणामध्ये मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतरही धनंजय मुंडे यांनी तसूभरही आपली भूमिका बदललेली नव्हती. खरं तर संतोष देशमुख खून प्रकरणामुळेच धनंजय मुंडे अडचणीत आले होते, पण आता या पुढच्या काळामध्ये वाल्मिक कराड याच्यासह इतर आरोपींवर आरोपपत्र दाखल झालेले आहेत. या प्रकरणामध्ये माझा कुठलाही संबंध नाही आहे. धनंजय मुंडेंनी वारंवार आपल्या पक्षालाही कळवलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनाही कळवलेलं आहे. नुकतंच ते दिल्लीला अमित शहा यांची भेट घेऊन सुद्धा आलेले आहे, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आता धनंजय मुंडे यांना राजकीय प्रवास आपला पुढचा सुरू करायचा असेल तर वाल्मिक कराड यांच्या बाबतीमध्ये जे काही आरोपपत्र दाखल झालेले आहे त्याचा त्यांना निश्चितपणे फायदा होऊ शकतो. इतके दिवस वाल्मिक कराडच्या मुळं धनंजय मुंडे अडचणीत आले अशा बातम्या आपण वाचत होतो किंवा ऐकत होतो आणि वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे अडचणीत येणार, वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ असं सातत्याने ऐकत होतो. आता मात्र वाल्मिक कराड याच्यावर आरोपपत्र निश्चित झालेले आहे. विष्णू घुले आणि विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांच्या वरती जे आरोपपत्र दाखल झालेले आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं या खंडणी मागणी करण्यासाठी अपहरण करून हा खून केलेला आहे आणि त्यामध्ये वाल्मिक कराडचे आणि त्यांचं मोबाईलमध्ये संभाषण झालेलं आहे, हे आपण खूप वेळेस ऐकलेलं पण आहे, बघितलेलं पण आहे. त्यामुळे या सगळ्या जणांचा सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे हे सिद्ध झालेलं आहे. मात्र वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्याकडनं ऐकून आणि तेव्हा त्यांच्या सांगण्यानुसार हे केलं आहे अशा पद्धतीचं कुठलीही गोष्ट न्यायालयासमोर आत्ताच्या घडीला तरी नाही आहे. त्यामुळं धनंजय मुंडे कायदेशीररित्या या प्रकरणामध्ये कुठेही दिसत नाही रेकॉर्डवर. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण मागच्याही काळात बघितलं असेल की कायदेशीर रेकॉर्ड नसताना आणि कुठल्याही पद्धतीची कायदेशीर कारवाई होत नसेल तर एखाद्या व्यक्तीला राजकारणापासून दूर ठेवूनही असे आरोपींच्या वतीने बाजू मांडण्यात येत असते. तशीच बाजू वेगवेगळ्या प्रकरणात पण मांडण्यात येते. मग तो भूखंड घोटाळा असो, खून प्रकरण असो, आणखी कुठल्या गुन्ह्यामध्ये जोपर्यंत राजकीय व्यक्तीवरती थेट कायदेशीरपणे गुन्हा रजिस्टर होत नाही किंवा त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत राजकीय पक्ष कारवाई करत नाही. आपण मागच्याही काळामध्ये खूप जवळून बघितलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काही उदाहरणंही देता येतील. माणिकराव कोकाटेंचं नुकतंच उदाहरण आपल्याला लक्षात येईल की माणिकराव कोकाटेंवरती ही केस अनेक दिवसांपासून चालू होती, परंतु त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर जेव्हा आरोप त्यांची अटक निश्चित झाली त्यावेळेस त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला आहे. आता याच गोष्टीचा आधार घेऊन धनंजय मुंडे या आरोपपत्राचा फायदा घेऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्याचं कारण असं आहे की आगामी काळामध्ये मंत्रिपदाच्या काही जागा रिक्तही झालेल्या आहे, मंत्रिमंडळामध्ये फेरबदलही होणार आहेत आणि धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करू नये म्हणून बाहेर ठेवलेलं होतं. त्यामुळं आता वाल्मिक कराड याच्यावर आरोपपत्र निश्चित झालेले असतील तर या पुढच्या काळामध्ये कोर्ट आणि बाकी सगळी यंत्रणा त्या न्यायालयाच्या कक्षेमध्ये या सगळ्या प्रकरणाची सुनावणी चालणार आहे. त्यामुळे माझा काय संबंध येतो असा विषय धनंजय मुंडे करू शकतात आणि माध्यमांना सुद्धा ते मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर हेच सांगू शकतात. त्यामुळे कुठंतरी हे जे आरोपपत्र दाखल झालेले आहे ते वाल्मिक कराड यांना अडचणीत आणणारा जरी असलं तरी धनंजय मुंडे यांचा राजकीय मार्ग सुकर करणार आहे का असं आपल्याला म्हणावंच लागणार आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकवर हा खटला कसा चालणार आणि वाल्मिक कराड यामध्ये कसं अडकणार आहे, कारण आता 8 जानेवारीला याची तातडीने सुनावणी होणार आहे. हा खटला फास्ट ट्रॅकवर चालणार आहे. सध्या वाल्मिक कराडच्या भोवती अत्यंत कायद्याचे फास कसून आवळले गेलेले आहेत. सरकारी वकील उज्ज्वल निकम कायदेशीरपणे बाजू मांडत आहेत आणि त्यांचे सहाय्यक वकीलसुद्धा तिथं कसून या प्रकरणाचा छडा लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे फास्ट ट्रॅकवर हे प्रकरण चालल्यानंतर या सगळ्या प्रकरणातले विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे न्यायालयामध्ये काय सांगतात, याच्यामध्ये जे साक्षीदार तपासले जाणार आहेत ते काय सांगतात, 15 व्हिडिओ आणि काही फोटो याच्यामध्ये न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेले, त्याच्या आधारे न्यायालय काय ठरवतं या सगळ्या गोष्टीवर या सगळ्या खटल्याचा निकाल अवलंबून आहे. त्यामुळे विशेष मकोका न्यायालयाचा निकाल लागल्यानंतरही धनंजय मुंडेंना त्याचा काही फरक पडणार नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे. कारण वाल्मिक कराड अडकला तरीसुद्धा धनंजय मुंडेंचा राजकीय प्रवास थांबणार नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळं एका बाजूला आपण आधी जो म्हणायचो की धनंजय मुंडे वाल्मिक कराडमुळं अडचणीत येतील, ती शक्यता आता पूर्णपणे संपलेली आहे. या सगळ्या प्रकरणाचं खापर आणि ज्याचं काही खापर म्हणण्यापेक्षा या सगळ्या प्रकरणाचं सूत्रधार जे आहेत धनंजय मुंडेंच्या मित्र वाल्मिक कराड हेच आहेत आणि ते या सगळ्या प्रकरणामध्ये गोत्यात आलेले आहेत. त्यांच्यावर कारवाई जवळपास निश्चित झालेली आहे आरोपपत्र दाखल झाल्यामुळं. त्यामुळं आता न्यायालय जे ठरवतील ती कारवाई त्यांच्यावर होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं कारवाई निश्चित झालेली आहे म्हणजे आपण कोणती कारवाई असा उल्लेख केलेला नाही. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये वाल्मिक कराड नक्कीच वाल्मिक कराडला कारवाईला तोंड द्यावं लागेल. मात्र धनंजय मुंडे त्यातून मुक्त झालेले आहेत हे आत्ता स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या प्रकरणावर आपण असंच चर्चा करत राहणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.